गुरुचरित्र हा ग्रंथ साक्षात पाचवा वेदच मानला जातो. हा कुठला साधासुधा ग्रंथ नसून त्याचे अद्भुत चमत्कारिक दिव्य असा ग्रंथ आहे. आणि गुरुचरित्राचे पारायण करणारे व्यक्तीच मुळात भाग्यवान असतो, कारण तुमच्याकडे कितीही पैसा धन संपत्ती असू द्या, तुम्ही व्यावसायिक नोकरदार असू द्या, पण पूर्व पूर्वजन्माची पुण्याई आणि गुरूंचा आशीर्वाद असल्याशिवाय मनाचा निश्चय होणे अवघड असते. या अमृततुल्य ग्रंथाचे पारायण केल्यामुळे आपले पूर्वजन्मीचे दोष देखील निघून जातात. हा साधासुधा ग्रंथ नसून एक अद्भुत चमत्कारिक दिव्य असा ग्रंथ आहे. त्यामुळे याचे पावित्र्य राखणे देखील खूप गरजेचे आहे. पारायण काळात त्यामुळे पोथी हलवायची नसते, म्हणजेच पोथी स्वरूप साक्षात गुरुदेव दत्त महाराज असतात. त्यामुळे पोथी वाच पोथी वाचनाच्या काळात परान्न टाळलं जातं, कारण त्या घरामधले दोष आपल्याला माहिती नसतात आणि आपले पारायणाचे निष् पारायण निष्फळ जाऊ नये म्हणून परान्न सेवन केले जात नाही. पहिल्या दिवशी जो व्यक्ती पारायणाला बसतो तेव्हा आपल्या पहिल्या दिवशी हातात पाणी घेऊन आपण जो संकल्प करतो ना तो नक्कीच पूर्ण होतो. आपण आपल्या आईकडे जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला हवी असते ना तेव्हा आईकडे हट्ट करत असतो, हे हवं आहे ते हवं आहे. तसंच आपण स्वामींकडे देखील हट्ट करत असतो. पण ज्याप्रमाणे लहान मुलांना बरं वाईट, चांगलं काय वाईट काय हे कळत नाही, तर आपण जे मागतो ना त्यापैकी जो योग्य हट्ट हट्ट आहे ना तोच आपली आई पुरवते, म्हणजे त्याच वस्तू आपल्याला देते. तसंच स्वामी स्वामींकडे आपण जे मागतो ना, पण आपण जे मागतो त्यापैकी आपल्यासाठी आपल्या भविष्यासाठी जे चांगलं असतं ना तेच महाराज आपल्या आपल्याला देतात. आपण जेव्हा जन्माला येतो ना तेव्हा अनेक प्रकारचे दोष ऋण घेऊन जन्माला येत असतो. हा साक्षात पाचवा वेद आहे आणि याच्या पारायणाने कित्येक प्रकारचे पाप कमी होण्यास तसेच म पितृदोष देखील कमी होण्यास मदत होते. गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे, गुरुवाक्य म्हणजेच कामधेनू. गुरुवरती निस्सीम भक्ती कशी असते ना ही यातून आपल्याला जाणवते. प्रत्येक अध्यायाचे वेगळे असे महत्त्व आहे. त्यामुळे जो कोणी पहिल्यांदा पारायण करेल ना त्याने एकदा तरी मराठी अनुदा अनुवाद पण वाचायला हवा. मी देखील जेव्हा पहिल्यांदा पारायण केलं होतं ना तेव्हा म मराठी अनुवाद देखील वाचला होता. अशक्य ही शक्य या दत्तगुरूंच्या आशीर्वादाने झालेला आहे. आपला आपल्याला गर्व झाला तर काय होते, आपण नम्र राहणं हे देखील किती महत्त्वाचं आहे ते या ग्रंथातून शिकायला मिळते. तसेच आपण कसं वागलं पाहिजे, आपले आचरण कसे असले पाहिजे हेही यातून समजते. मी तर सांगते, आयुष्यात प्रत्येकाने किमान एकदा तरी गुरुचरित्राचे पारायण करायलाच हवं. त्याचे अनुभव प्रत्येकालाच येतात. आणि सध्या कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये बऱ्याचदा आपण जेव्हा एखादा निर्णय घेतो ना तेव्हा आपली द्विधा मनस्थिती निर्माण होते आणि चुकीच्या गोष्टीमध्ये किंवा नको तेथे जेव्हा आपली पावले वळतात तेव्हा आपल्याला कुणीतरी सावरणारं हवं असतं, तर त्यावेळेस आपल्याला खूप मदत होते. आपल्या जीवनामध्ये पाच प्रकारचे गुरु असतात. एक आई, दोन वडील, तीन शिक्षक, चार व्यावसायिक गुरु आणि पाच आध्यात्मिक गुरु. यामध्ये गुरु कसा असावा ना हे देखील पाहायला मिळतं आणि याचे अगणित असे फायदे आहेत. याचा नक्कीच अनुभव आपल्याला येतो, चमत्कारही घडतो. पण त्यासाठी आपला पण तेवढा विश्वास व श्रद्धा असायला लागते आणि तेवढे पावित्र्य देखील राखावे लागते. आणि वर्षात दोनदा गुरुचरित्र पारायणाची संधी आपल्याला भेटते.
एक स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी असते तेव्हा आणि दोन दत्त जयंतीच्या वेळेस. तर सव्य सर्व सेवेकरांनी याचा नक्कीच लाभ घ्यायला पाहिजे. ज्यांना कोणाला पायर पारायण करणं शक्य नसेल ना, त्यांनी संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण तरी करायला पाहिजे. पारायण काळातील नियमांचे पालन करून जर आपण गुरुचरित्राचं पारायण केलं ना, तर नक्कीच चमत्कारिक अनुभव आपल्याला येणार येतातच आणि साक्षात्कार होतो. श्री स्वामी समर्थ.
उत्तम येथे होता महामुनी त्रिविक्रम भारती म्हणून, त्यासी येथे वेद तिन्ही आणि शास्त्रीय अभिज्ञ तो महा.